नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी अगदी चटपटीत मसालेदार वटाणा बटाट्याची भाजी कशी बनवायची ते या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी मी तुम्हाला ही जी भाजी आहे ती आज एका वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. प्रत्येक घरी ही भाजी बनली जाते, पण घरोघरी ही भाजी बनवण्याची पद्धत सुद्धा वेगवेगळी असते. आज मी तुम्हाला माझ्या या पद्धतीने ही भाजी या ठिकाणी बनवून दाखवणार आहे. रेसिपी अगदी सोपी आहे, चला तर मग सुरुवात करूया. तर ही भाजी बनवण्यासाठी मी या ठिकाणी एक वाटी ताजा वाटाणा घेतलेला आहे. हा वाटाणा मी या ठिकाणी एक ते दोन पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. त्यानंतर मी या ठिकाणी तीन मध्यम आकाराचे बटाटे याचे साल काढून याला पाण्यामध्ये टाकून घेतलेला आहे. या ठिकाणी जर तुमच्याकडे ताजा वाटाणा नसेल तर तुम्ही फ्रोझन वाटाण्याचा सुद्धा वापर या ठिकाणी करू शकता. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी बटाटा कसा कट करून घ्यायचा आहे तो या ठिकाणी बघून घेऊया. तर या ठिकाणी आपण तीन मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. तर याला सुरुवातीला आपण मधोमध कट करून घेऊया. त्यानंतर याचे दोन भाग झालेले आहे. तर आता दोन्ही भागाला आपल्याला अशा प्रकारे मधोमध कट करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी हा मध्यम आकाराचा बटाटा आहे, त्यामुळे आपण याला तीन भागांमध्ये कट करून घेतलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला याच्या थोड्याशा मोठ्या आकाराच्या फोडी या ठिकाणी बनवून घ्यायच्या आहे. जर या ठिकाणी आपण याच्या छोट्या फोडी करून घेतल्या तर त्या फोडी या भाजीमध्ये व्यवस्थित दिसत नाही, त्यामुळे या ठिकाणी शक्यतो मध्यम आकाराच्याच फोडी या ठिकाणी बनवून घ्यायच्या आहे. तर सांगितल्याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी तीनही बटाटे व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी आपण तीनही बटाटे व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत. सर्व बटाटे कट करून झाले की त्याला लगेच पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, नाहीतर ते लगेच काळे पडतात. तर आज आपण ही भाजी कुकरमध्ये अगदी झटपट बनवणार आहोत. चला तर मग त्यासाठी आपण कुकरमध्ये दोन चमचे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये एक मोठा तेजपत्ता, छोट्या आकाराचा दालचिनीचा तुकडा, एक हिरवी इलायची, दोन काळी मिरी व दोन लवंगा असे खडे मसाले यामध्ये ॲड केलेले आहे. खडे मसाले व्यवस्थित परतले की त्यानंतर आपण यामध्ये अर्धा चमचा जिरे ॲड करून घेतलेले आहे. जिरे व्यवस्थित फुलले की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये दोन मध्यम आकाराचे कांदे अगदी बारीक असे कट करून यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे कांदा अगदी बारीक कट करून घेतला तर या भाजीला टेक्स्चर त्याचबरोबर याची टेस्ट सुद्धा अजूनच छान येते. आता आपल्याला या ठिकाणी हा जो कांदा आहे तो मध्यम गॅसवरती व्यवस्थित असा याला हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर आपण आता हा कांदा दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित मध्यम गॅसवरती परतून घेऊया.
तर कांदा परतत आहे तोपर्यंत आपण या ठिकाणी या भाजीसाठी लागणारे जे मसाले आहेत त्यांची एक पेस्ट बनवून घेऊया. तर त्यासाठी एका बाउलमध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चमचा घरगुती लाल तिखट, त्याचबरोबर एक चमचा धनेपूड यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर आणि एक चमचा किचन किंग मसाला यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. या ठिकाणी तुमच्याकडे कुठलाही साठवणीचा गरम मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता आपण यामध्ये तीन चमचे पाणी ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे जे सर्व मसाले आहे त्यांची या पाण्यामध्ये व्यवस्थित अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. यामुळे हे जे मसाले आहे ते आपले या भाजीमध्ये अजिबात जळत नाहीत व या भाजीला अजूनच छान असा फ्लेवर येतो. तर या ठिकाणी ही पेस्ट बनवून झालेली आहे व दुसरीकडे आपला कांदा सुद्धा हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत व्यवस्थित परतून झालेला आहे. कांदा व्यवस्थित परतला गेला की त्यानंतर आपण यामध्ये लगेचच बनवून घेतलेली मसाल्यांची जी पेस्ट आहे ती यामध्ये ॲड करून घेतलेली आहे. आता या ठिकाणी गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे व लो फ्लेमवरती आपल्याला हे मसाले दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. आता ज्या वाटीमध्ये आपण हे मसाल्यांची पेस्ट बनवून घेतलेली होती त्या वाटीमध्येच एक चमचाभर पाणी ॲड करून ते पाणीसुद्धा आपण या मसाल्यांमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर आता आपण हे जे पाणी आहे ते या मसाल्यांमध्ये लगेच ॲड करून घेऊया. पाणी ॲड करून झालं की याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे मसाले दोन ते तीन मिनिटे लो फ्लेमवरती व्यवस्थित असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण या कुकरवरती एखादं झाकण ठेवायचं आहे किंवा कुकरचं झाकण फक्त वरून ठेवून घेऊन याला दोन ते तीन मिनिटे मंद गॅसवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटे हे मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण याला एकदा व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मसाले अजिबात तळाशी चिटकलेले नाहीत किंवा जळालेले नाही. त्यानंतर आता आपण यामध्ये एका मोठ्या आकाराच्या टोमॅटोची पेस्ट यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. या ठिकाणी जर तुमच्याकडे छोट्या आकाराचे टोमॅटो असतील तर या ठिकाणी तुम्ही ते दोन घ्यायचे आहेत. आता टोमॅटोची पेस्ट यामध्ये ॲड करून घेतली की याला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी यामध्ये लगेचच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. या स्टेजला जर तुम्ही कोथिंबीर ॲड करून घेतली तर याचा फ्लेवर या भाजीमध्ये अजूनच छान येतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. मीठ यामध्ये ॲड करून घेतल्यामुळे आपण जी टोमॅटोची पेस्ट यामध्ये ॲड करून घेतलेली आहे ती अगदी झटपट अशी शिजल्या जाते. त्यामुळे आपण या ठिकाणी मीठ लगेच ॲड करून घेतलेलं आहे. मीठ ॲड करून झाल्यानंतर त्याला यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
आता आपल्याला याला अजून दोन ते तीन मिनिटे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, म्हणजे हे टोमॅटो व्यवस्थित शिजल्या जातील. तर दोन ते तीन मिनिटे परतल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या मसाल्यांना छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये आपण ज्या बटाट्यांच्या फोडी कट करून ठेवलेल्या होत्या त्या आपल्याला यामध्ये लगेच ॲड करून घ्यायच्या आहेत. तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही सुद्धा ही भाजी जर स्टेप बाय स्टेप व्यवस्थित बनवली तर तुमची भाजी सुद्धा चवीला अगदी छान बनेल. तर या ठिकाणी आपण बटाट्यांच्या फोडी ॲड करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये एक वाटी जो ताजा वाटाणा घेतलेला होता तो सुद्धा यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. आता आपल्याला हा जो बटाटा व वाटाणा आहे तो या मसाल्यांमध्ये चमच्याने एकदा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या या भाजीला अगदी छान असा रंग आलेला आहे. आता या ठिकाणी आपण हा वाटाणा व बटाटा या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला आपण जो तेजपत्ता या भाजीमध्ये टाकलेला होता तो तुम्ही जर या ठिकाणी काढून घेतला तरी देखील चालेल, कारण याचा पूर्ण जो अर्क आहे तो या भाजीमध्ये उतरलेला आहे. तर त्यानंतर आता आपल्याला या भाजीमध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला भाजीची क्वांटिटी कशी ठेवायची आहे किंवा भाजी जास्त पातळ घट्ट कशी ठेवायची त्यानुसार तुम्हाला यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पण या भाजीमध्ये पाणी ॲड करत असताना पाणी हे कोमट किंवा गरमच ॲड करायचं आहे, त्यामुळे भाजीची टेस्ट छान येते, त्याचबरोबर भाजीचा रंग त्याला तरी सुद्धा अगदी छान येते. तर यामध्ये मी जवळपास दीड ग्लास पाणी ॲड करून घेतलेलं आहे, कारण मला या ठिकाणी भाजी ही थोडीशी पातळच बनवायची आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी कुकरचं झाकण बंद करून याला आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. दोन शिट्ट्यांमध्येच ही भाजी अगदी व्यवस्थित अशी शिजल्या जाते. तर या ठिकाणी दोन शिट्ट्या झालेल्या आहे. कुकर व्यवस्थित थंड झाल्यानंतर आपण कुकरचं झाकण खोलून बघितलं तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजीला तर्री अगदी छान आलेली आहे. त्याचबरोबर वाटाणा व बटाटा व्यवस्थित शिजला गेलेला आहे, त्यामुळे भाजीला टेक्स्चर सुद्धा अगदी छान आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बटाटा अगदी मऊसूत असा शिजला गेलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्ही बघू शकता वाटाण्याला रंग सुद्धा अगदी तसाच हिरवागार आहे. या ठिकाणी जर तुम्ही सुरुवातीलाच हा वाटाणा व बटाटा तेलामध्ये तळून घेतला तर त्याला रंग अजिबात त्याचा चांगला राहत नाही. त्यामुळे सर्व मसाले व टोमॅटोची पेस्ट वगैरे सर्व तळून झाल्यानंतरच तुम्ही या ठिकाणी यामध्ये बटाटा व वाटाणा ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला या भाजीसाठी एक छान असा तडका बनवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल ॲड करून घेतलेला आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून यामध्ये ॲड करून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर अर्धा इंच आलं बारीक किसणीने किसून याला यामध्ये ॲड करायचं आहे, त्यामुळे या भाजीला अजूनच छान असा फ्लेवर येतो. आता आपल्याला चमच्याने हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये तीन हिरव्या मिरच्या मधोमध अशा उभ्या कट करून घेतलेल्या आहे.
असा हा तडका या भाजीला वरून ॲड केल्यामुळे आपल्या या भाजीला अजूनच छान अशी जबरदस्त टेस्ट येते. तर तडका बनवून तयार आहे. आता आपल्याला या ठिकाणी हा गरमच तडका यामध्ये लगेच ॲड करून घ्यायचा आहे. तडका ॲड करून झाला की लगेच आपल्याला या कुकरवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर दोन मिनिटे आपण या कुकरवरती झाकण ठेवून घेऊया, म्हणजे या तडक्याचा पूर्ण जो फ्लेवर आहे तो या भाजीमध्ये व्यवस्थित असा उतरेल. तर दोन मिनिटे आपण या ठिकाणी कुकरचं झाकण या कुकरवरती ठेवून घेतलेलं आहे. हा तडका व्यवस्थित याचा सर्व फ्लेवर या भाजीमध्ये व्यवस्थित उतरलेला आहे. तर या ठिकाणी आपली चटपटीत मसालेदार वटाणा बटाट्याची भाजी अगदी झटपट अशी बनवून तयार आहे. आता आपल्याला यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करून घ्यायची आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने ही बटाटा वाटाण्याची भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी अजूनपर्यंत तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसोबत आपण पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.